आहे.
हा.
ते पाणी आणलं कुठे ठेवू?
हा ठेव इथंच.
ठेवू की इथं?
हा ठेव, ते पातेल्यात टाकतं, तापायला ठेवते एवढे लाकडं तोडल्यावर.
मस्त जाऊ गावात चार चार. इकडे रे, हे चेअरमनच्या जागेवर कोण आलं रे?
नवीन झोपडं बांधलेलं दिसतंय.
चल चल बघू. अ म्हातारे, काय करू राहिले इथं?
काय रे बाबा?
हा.
काय नाही, हे लाकडं तोड राहिले.
लाकडं नाही इथं, इथं जागेवर काय करू राहिले?
कुठं?
हा?
काय नाही करू राहिलो.
काय नाही. अरे मग कोणाला विचारून राहू राहिले इथं?
चेअरमनची परवानगी घ्यायची असती, काय माहिती बिहिती आहे का नाही तुम्हाला काय?
अरे अरे दादा, पोट भरायला आलो आम्ही. 8-10 दिवस राहणार आहे, जाणार आहे आम्ही.
तुम्ही पोट भरायला आले मान्य आहे आम्हाला, होय, पण जागा कोणाची आहे, काय आहे, काय नाही, विचारपूस आहे का नाही?
बरोबर आहे ना?
आता नाही विचारलं भाऊ, आम्हाला काय माहिती नाही इकडचे, आम्ही पोट भरायला आलो इथं.
अहो तुमच्या पोट भरण्यावर लय बघितलं आम्ही असे, एकदा जागेवर स्थायिक झाले ना लगे तुमचं जागा म्हणून लगे हे करता. हे किती राडा केला, किती घाण केला ह्यो.
नाही हो. नाही नाही, आम्ही आवरून जाऊ सगळं. आता जागा दिसली मोकळी म्हणून आम्ही थांबलो. आणि काय झालं त्याच्यात, आमची सून डिलिव्हरीला आली, सरकार दाखवून ऍडमिट केली तिला. सांज सकाळी तिची डिलिव्हरी होणार आहे, मग ते झाली का आम्ही जाऊ गावाकडं.
गावाकडे जाणार तर नका जाऊ, ते चेअरमनला समजलं ना लय बॅक होईन.
त्याचं काय घेणं देणं नाही आम्हाला. हा, चेअरमन लय बेकार माणूस आहे.
हा.
नाही नाही, आम्ही काय नाही.
आम्ही लय दिवस नाही राहणार भाऊ.
बरं एक काम करा, मी सांगत नाही, हे काय 500-600 रुपये असेल द्या
हा. हा.
हा, समजा
मला, सांगत नाही होय.
बाया, आता आमच्याकडे पैसे नाही ना भाऊ एवढे आता.
पैसे नाही ना भाऊ,
नाही होय,
नाही, पगार नाही आमचे अजून, काही नाही.
पगार बी नाही झालेला.
तसं नाही चालायचं.
बघा मग ते चेअरमन आल्यावर बघा मग. होय संजू, सांगावं लागेल आपल्याला.
हा, सांगून टाकू आपण.
चल.
कसं करायचं?
पाहू चेअरमन आल्यावर. आता ते डिलिव्हरीचं पाहायचं पडलंय आपल्याला आधी. कोण चेअरमन आहे आपण पाहू चेअरमन आल्यावर, चेअरमन काय करतो
हा, त्याला पैसे आता यांना कुठून पैसे द्यायचे?
पाहू ना आता. तू नको लय काळजी करू बाबा.
काम बी एवढे नाही तर.
अरे होईल सगळं. चेअरमन कोण आहे पाहून दे, काय करतो चेअरमन पाहू आपण, मग पाहू पुढच्या पुढे निपटू ना. जाऊ दे, घेते तू आवर, दवाखान्यात जायचंय तिकडं अजून.
त्याला आता डब्याला काय करणार आहे?
करतो ना काहीतरी आता. हा हा.
मी आवरतो.
हा, तू आवर तोपर्यंत.
हॅलो, अरे ते पाईप काय बोकंडीत बसायला आणले का माझे? ते पुरून कोण देणार रे? ते सारे वावरातून पाणी वाहतंय, ते बांधाच्या काढाने टाकून कोण देणार रे? पैसे दिले तुला का कवडे मोजले? आराम कर.
अय काय बने हो, कुठे हिंडा तर तुम्ही? हे पाईप आणले, हे खाली करून घ्यायचे काय?
पाईपाचं सोडा, ते तुमची जमीन आहे ना तिकडची, ते रस्त्याच्या वरची, अहो तिथे झोपड्या बांधून राहू राहिले, कब्जा करू राहिलेत.
मग काय धरायचं आता? जमीन हा तिचं काय? अरे मग तुम्ही काय करत होते?
मग आम्ही जाऊन सांगितलं, ते ऐका ना भाऊ, लय लय हे माणसं आहेत ते, काय म्हणते त्याला, लय चिवट माणसं आहेत ते.
अरे द्यायचे ना हाकलून लवकर. ते ना ते माहित नाही, ते उचलून फेकायचे. चला चला आपण बघू
मग तुम्ही चला, तुमची सेवा
चला तुम्ही चला.
काय होईल ते.
होणार आहे तिथे, चला लवकर.
हा चल झटक्यास.
हे बघा चेअरमन, हे बघितलं का
हे आराम करू आलेत कधी? तुम्ही सांगितलं नाही मला काय नाही, तुम्ही लक्ष देताय का नाही?
चेअरमन? आज चक्कर झाली इकडे वावराकडे, तेव्हा बघितले मी.
अरे पार राडा करून ठेवला इथं यांनी सरपण बिरपण. कोण आहे ते?
बोला
आजच दिसला आम्हाला.
अय कोण आहे रे? अय ये बाहेर.
ये बाहेर.
अय म्हाताडे, कोणाला विचारून तुम्ही इथं राहायला आले रे?
पोरगा आहे ना आतमध्ये
हा अय जिपरे,
काय आलं भाऊ?
तुला तरी अक्कल नाही का?
हा
हा
काय आलं?
तुम्ही विचारलं कोणाला? जागा कोणाची काय? आले लगेच राहिले तोंड करून.
अहो दादा आता आम्हाला, अहो दादा आम्हाला काय माहिती जागा
झोपडी ठोकली कोणाला विचारू तुम्ही?
हा
कोणाची काय आहे? आम्ही आलो पोट भरायला आणि आम्ही जाणार आहे 8-4 दिवसात, आम्ही काहीतरी राहायला नाही आलो.
अय ते 4-8 दिवस मला नको सांगू, तुम्ही विचारलं कोणाला? राहिले कस काय?
आज चुकलं आमचं, माफी करा आम्हाला.
हा, आम्ही कायमच नाही राहणार.
ते चुकी बिकी काय नसते आपल्याकडं. तुम्ही विचारायचं काम होतं आधी तुमचं काय?
आता ते आमच्या
अहो मग दिसलं मोकळं म्हणून ठोकलं का पोटात कामासाठी.
हा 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 मोकळं दिसलं लगेच राहिले वर तोंड करून.
नाही भाऊ, आता हे काय साधं सुधाच आहे, आम्ही काय जाणार आहे इथून, आता काय राहायला आलो.
हा
ते आपल्याला माहित नाही. हे ना मला लगेचच्या लगेच काढून पाहिजे लगेच.
अहो लग
दादा ऐका ना, अहो ऐका, आमचे सून आहे ना, अहो आम्ही गरीब लोक आहे, आमची सून डिलिव्हरीला आम्ही सरकार दवाखान्यात ऍडमिट केली, सांज सकाळी तिची डिलिव्हरी होणार आहे,
दादा बिदा काही नाही, मला माहितीच नाही.
हा
तिची डिलिव्हरी झाली ना सुखरूप, आम्ही जाणार आहे इथून.
सुनाला डिलिव्हरीला आणायच्या आधी मला विचारलं होतं का?
चेअरमन.
नाही दादा आता असं नाही, तुम्हाला कसं विचारायचं,
एक काम करा, हे ना जागा खायला तुम्ही नावावर, यांच्या नावावर घ्या करून अजून 4-5 जण आणून ठेवा.
हा
असं आलं तुम्ही.
तेच करावं लागेल मग.
हा
कोणी आलं का राहा या जागेत, कोणी आलं का या राहा जागेत.
आम्ही असे नाही, असे लोक नाही भाऊ, आम्ही
हा.
अय या असे ना कैक येतात आणि कैक जातेत, आम्हाला चांगलं माहिती.
पोट भरायला आलो दादा आम्ही.
आम्ही याच्यातूनच आलेलो आहेत. काय
चेअरमन काय ऐकू नका, द्या उचकून लगेच. लय झालं.
हे नाही,
नको नको दादा, असं नका असं नका
हो, आता असं नका.
पुढच्या अर्ध्या तासात मला खाली पाहिजे.
करू दादा, नका, पाय पड.
अहो नको, तुमच्या पाया पडतो, असं नका करू ना.
पाया बिया काही नाही.
नाही
अहो जाणार मी 8-15 दिवसात आम्ही, ते झालं ना सगळं मग.
काय असे माजुरे आहेत ना, मेले पाहिलेत. काय
नाही दादा, असं माफी करा, आमच्यावर दया करा हो दादा, पदर पसरते तुमच्या पुढे, पण
हा.
ते नको पसरू, पदर नको पसरू.
दया आमचे सून बाळंतीन झाले ना, आम्ही जाऊ इथून.
चेअरमन उपसू काय?
नको दादा, नका ना दादा, असं नका करू दादा,
हो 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 दादा हो.
यांना तसे निघणार नाही नी बाहेर.
असं नका,
हो.
उपसूच लागणार आहे.
असं नका
यांना दोघांना ना फटके द्यावं लागते मग.
अहो तसं नाही, आम्ही
नाही दादा, तुमच्या पाया पडते.
तुम्हाला जर गोडीत जायचं नसलं मग तुम्हाला फटके द्यावं लागते.
नाही ना दादा, आता आम्ही कुठं जावा बरं अशा याच्यात,
हा.
ते तुम्ही तुमचं पाहायचं.
आम्ही कुठं जावा? नाही
अहो काही
सून बाळातपणाला
ना
सोय नाही, पैसे नाही काय.
आणली, मला विचारून आणली का?
अहो पैसे नाही काय नाही आमच्याकडे, म्हणून
आता, नाही तसं नाही दादा,
ते
आम्ही थांबलो.
ते पैसे तर आम्ही आम्हाला विचारून आणलेत का तुम्ही लोक?
पैशाचं ते तुम्ही तिकडे भीक मागा,
हा
चल
भीक मागा तिकडे भीक.
नाही आता कुठं आम्ही जाणार आहे ना भाऊ, आम्ही जाणार आहे, आम्ही कुठे तर राहणार आहे.
अरे मग लगेच पाहिजे मला, अर्ध्या तासात खाली पाहिजे.
नको ना भाऊ, असं नका करू, दया करा भाऊ, तुमच्या पाया पडते मी.
अरे म्हणा पाय धरती काय आला?
उचलून.
म्हातारीला.
हो मग कळतं की नाही म्हातारं, मग मोठं माणूस आहे काय तुम्हाला?
अरे म्हातार म्हणतो आता उलट बोलतो का?
मग कळतं का नाही?
अरे अरे तुम्ही मारू नका, अरे तुम्ही मारू नका, अरे अरे
हा? जागेवर राहून राहून
मारला काय मला शिकितो?
नका मारू नका भाऊ, माझ्या लेकाला मारू नका, त्याला बरं नाही.
म्हातारे माणसं.
तुला सांगितलं नाही हे अर्ध्या तासात खाली पाहिजे म्हणून.
नका मारू नका, मारू नका भाऊ, बरं नाही त्याला.
हा अय, या असे आहेत ना असे.
हो, सोडा, हो, हो, संध्याकाळपर्यंत काढतो ना, हो,
म्हातारा माणूस मारू नका. अरे भाऊ मारू नको त्याला, दुखात भाऊ
नाही
संध्याकाळपर्यंत काढतो
त्याच.
संध्याकाळ
अय,
काढतो संध्याकाळी, संध्याकाळपर्यंत काढतो.
काढा. हा
तुम्ही ना आता एवढी दया माया मागू राहिलेत ना.
हो काढतो काढतो मी संध्याकाळपर्यंत.
हा, संध्याकाळपर्यंत ही जागा खाली पाहिजे ना आपल्याला.
हा करतो करतो करतो.
काय
भाऊ आम्ही कुठं जाणार रे भाऊ अशा
जाणार तुम्ही
ते तुम्ही तुमचं पाहायचं, आपल्याला सांगायचं नाही.
ह्याच्यात आता रात्र वाय, आता रात्र तर काढू दे ना भाऊ कस तरी.
रात्रीचं तुम्ही रस्त्यावर झोपा.
कळतं का तुला?
हो काढतो काढतो संध्याकाळपर्यंत
हा,
संध्याकाळी हा?
सांगून ठे रे, करून टाक लगेच.
काढतो संध्याकाळी. हा काढतो संध्याकाळपर्यंत.
हा संध्याकाळपर्यंत
ते आज बी जोडायचे नीट.
चला हो चेअरमन.
हा काढ.
काय
चेअरमन काय तुम्ही हात घाण करून घेता. चला हे काढते ना ती संध्याकाळपर्यंत.
चला चला चेअरमॅन.
चला तुम्ही.
हाताला धूळ लागली आता, हे धुवून घ्यावं लागन.
हा चला, संध्याकाळी लक्षात ठेवा म्हणलं होतं.
आता काय करायचं, कुठं जायचं आता?
बघू आहे, नको टेन्शन घेऊ.
तिच्या बाळातपणाचं काय होईल आता?
बघू कोण ना कोण देईन ना आपल्याला सहारा, असं थोडी आहे की.
काय वेळ आली रे आपल्यावर आता, कसं जायचं आता, कुठं जायचं?
बघन बरं
रात होईल आता अंधारात.
बघू, तू नको खचू, मी आहे ना. तुझा मुलगा जिवंत आहे ना अजून. बस खाली.
लागलं माझ्या गुडघ्याला लई, त्याने मला ढकलून दिलं. अरे बापरे देवा, आता कसं करावा, कुठं जावं आता? लय गरिबी वाईट रे ही, काय करावं आता? हा
आता आली नशिबी तर भोगावच लागणार आहे. मग कष्ट करतोय आता, पण काय करणार?
हा ना, गरिबीने तोंडात मारले रे आपल्या, काय करतो आता?
हा
तिकडं तिचं तसं आणि इकडं आता ह्या बाबाने आपल्याला असं केलं. संध्याकाळपर्यंत कसं काढायचं आणि कुठं जायचं एवढं घेऊन?
बघू, करू काहीतरी होईल.
चल मग कुठंतरी पाहू नाही एखादी जागा आता. हा बाबा आला आणखीन नाही तर आणखीन मारझोड करील. चल जागा पाहू कुठतरी, मला जरा हात दे. अग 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 देवा पांडुरंगा.
लोक चांगले नाही, चांगले नाही.
हा ना, चल जरा पाहू कुठतरी.
अय, हे ना पटापट खाली करून टाकायचे. काय असेल ते फेकून द्या बाहेर. चला.
कुठे गेलं काय नाही हे, चला काढ.
का ते त्यांचं काय घेणं नाही आपल्याला, फेकून द्या हे. काय असन नसन.
हो दादा, हो दादा, भाऊ, ए भाऊ
अय, तुम्हाला काय
हा
फेकू नका ना भाऊ, ए भाऊ
सांगितलं होतं?
अहो गेल,
फेकू नका ना.
सांगितलं काय होतं तुम्हाला?
अहो अहो
सांगितलं होतं ना.
अरे भाऊ फेकू नका ना.
दादा गेलतो, जागा बघायला गेलतो, जागा नाही भेटली कुठं.
हा जागा पाहिलंच गेलो होतो भाऊ आम्ही.
हा जाणार आहे आम्ही.
ते आपल्याला माहित नाही. जागा बघायला गेलो तुम्ही.
हो नको शेट, हो
तुम्हाला खाली करायचं किती टाइम दिलता?
अरे भाऊ करतो ना आम्ही, पण आम्हाला जागा नाही मिळाली,
संध्याकाळपर्यंत.
हा आम्ही लगेच खाली करणार आहे.
आम्ही काय करा? आम्ही आता धुंडावून आलो सारी जागा भाऊ.
ते मला सांगूच नको तू.
ए भाऊ मी तुझ्या आईवाने असं न करू भाऊ,
हा
अय आई आणि
हो ऐका
दया माया कर.
ते तसलं नको शिकू मला, शिकू नको.
हा अरे भाऊ जरा दया माया कर भाऊ जरा.
हो ते
हा
दया माया आपल्याकडे नसती.
लगेच जाणार आम्ही.
काय आपल्या जागेत तुम्ही नाही विचारत.
असं नको करू भाऊ, आम्ही गेलो ना बघा.
चेअरमन काय बोलत बसले सगळे?
हा दे
काढाय बाहेर
ए भाऊ, ए भाऊ नको ना, ए भाऊ नको ना, ए
फेकून. अय
काढाय काय मकर
भाऊ नको ना, ए नका ना.
तुला सांगितलं ना.
बसले माझे.
शाजू दाखवतो काय?
अरे आम्ही जाऊ ना, आम्ही जाऊ ना, थांबा
नको नको ना.
मध्ये येऊ नको तुला सांगितलं ना,
ना. अरे
नको, मी जाणार आहे ना आम्ही.
मग काढ, मग चल.
जाणार आहे आम्ही.
तुला सांगितलं.
सामान सगळं.
ए भाऊ, ए भाऊ नको, आम्ही पाणी प्यायला तेवढंच फेकू नको ना भाऊ.
अय फेक रे, काय होईन ते बघू, ते
नको
आय भाऊ नको.
माहित नाही आम्हाला.
तू पाय पडतो तुमच्या.
हा पाय
पाया पडून जी जागा खाली होत नसती
आय भाऊ, आम्ही करू ना, आम्ही दामाला धरू, आम्हाला सवलत तर द्या भाऊ जरा.
ती तुमची सून तिकडे बघायची कुठे काय
आता आम्ही कुठं जावं असं पाहून आलो, आम्हाला जागाच नाही भेटायना.
कुठे रस्त्यावर राहा, मला माहित नाही.
आम्हाला जागा तर भेटू दे आता. पाया पडते भाऊ, पदर
ऐकणार नाही
हे ना
पसरते रे.
चेअरमन, नाही ऐकणार.
अय याला लाव रे काडीच पेटीन दे पेटून चल.
ए भाऊ नका, असं नका करू. ए भाऊ असं नका करू, नको नको ए भाऊ असं नका.
हा लाव माचीस.
हो ऐका ना, ऐका ना,
अरे अरे तुमच्या आया बहिणी वाणी रे भाऊ, मी असं नका करू रे,
अय
असं नका करू.
असं गरीबावर दया करा रे.
पेटव पेटव, काढ लवकर.
अरे अरे नको ना,
यांना फटके खायचे का नू?
काढा काढ लवकर लवकर काढ.
अरे ना, अरे नको ना, अरे नको ना भाऊ, असं
लवकर काढायचे लवकर.
हा काढणार आहे आम्ही.
नका करू रे भाऊ, मी तुझ्या पाया पडते रे भाऊ, नको ना असं करू.
ते काय ऐकणार नाही.
अरे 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 मारो मारो नका करू. अरे ए भाऊ, अरे नको ना मारू. अरे म्हातारा माणूस, अरे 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 मरल ते पोरगं, अरे मरल माझं लेकरू, मारू नका रे, मरल रे ते माझं लेकरू.
वय वैतान
अरे सोडू नका ना.
वैतान त्यो सरक, वैतान त्यो वैतान
अरे भाऊ आम्ही जातो ना, थांब. अरे नका रे भाऊ असं करू.
सांगितलं होतं ना तुझ्यासाठी.
बाहेर खाऊ इथं आमच्या इथं येऊन रुपा दाखवतो
अरे जातो ना बाबा, अरे मरल रे माझं लेकरू, मरल रे बाबा. अरे नका रे मारू, नका रे मारू.
तुला आहे ना गोडी सांगतो नीट, हात उचलतो का मग?
अरे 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 अरे
तुमच्या घरी ते शिकू नको.
एवढा राग येतो तुला.
अरे अरे अरे
अरे
तुमच्या घरी आहे बहीण नाही का मग?
अरे अरे भाऊ नका ना मारू.
तुला राग येतो ना एवढा,
अरे तुम्हाला काय दया माया आहे का नाही? हा काय मारू आले रे, तुमच्या आई सारखी आहे ना मी.
ते माहित नाही.
हा हा?
आम्ही म्हणलो ना जाणार राग येतो ना, निघ ना मग.
राग येतो ना तुला, एवढा राग येतो ना, चल हे उचलायचं लगेच,
हा?
हा जाणार म्हणलो मग आम्हाला आता जागा लगेच लगेच.
लगेच काढ लगेच.
अरे लगेच कसं जावं आम्ही, कुठं जावं भाऊ? जर जातो ना तुला दम आहे का नाही काही?
जायचं तिकडं, जायचं तिकडं.
अरे जाऊ ना मग, दम ना जरा, असं काय करायला?
सून माय भरोश्यावर आणली तो डिलिव्हरीला,
अरे ना आम्ही कुठं म्हणतो तुझ्या भरवशावर आणले बाबा.
अरे खुशाल हातच लिहितो याला.
अरे तुला बी समजत
अरे भाऊ, अरे मारू नका रे, अरे ते मारू नका रे, अरे मारू नका रे, अरे कोणीतरी वाचवा रे.
आम्ही म्हणलो ना जाणार.
अरे नका रे, दुखत रे माझ्या लेकराचं, अरे मरल रे ते.
मरून दे,
म्हातारी सरक बाजू.
अरे नका रे, अरे असं नका करू रे.
मिळाला तर आम्हाला घेण नाही, मिळाला तर मरून दे.
अरे असं आम्ही काय जागा डोक्यावर घेऊन चाललो, तुझी काय माती घेऊन चाललो भाऊ आम्ही?
मग तुला मी सांगितलं होतं ना उचलायचं लवकरात लवकर,
अरे मग जाऊ ना बाबा, आम्हाला जागा तर मिळू दे ना दुसरी.
ते माहित नाही मला.
ए अरे तुला समजत नाही का अजून?
हा
निकाल
अरे जातो ना आम्ही, काय तुम्ही आमच्या मागे लागले गरीबाच्या रे.
बाद झालं. अरे
अय लवकर ये, याला तुला रे धरून तुला याला बाहेर काढला ते वायता घे.
नको नको ना भाऊ, अरे नका ना, अरे नका ना, अरे नका, अरे नको ना भाऊ.
अय
काय बाई, काय चेअरमनी तर सगळी वाढ हेच लाव. काय माणूस आहे बाई, बाया माणसं पण सोडित नाही.
हा मध्ये मध्ये येतील.
चेअरमन, काय
अय काय रे,
अरे नका अहो ताई
जास्त झालं तुला?
हा
वाचवा आम्हाला,
तुला काय जास्त झालं?
कोण आली रे तू शिकायला मला?
वाचवा ताई आम्हाला.
कोण तू?
कोण आली म्हणजे? तुला बाई माणसं संग बोलायची अक्कल आहे का?
हा अय ते मला नको शिकू तू.
तुला बाई माणसं संग बोलायची अक्कल आहे का?
कसे कसं बोलायचं आणि काय बोलायचं नाही ते शिकू नको मला.
मग मी नको शिकू म्हणजे?
तू सरपंच झाली म्हणजे कशी झाली आम्हाला माहिती आहे.
सरपंच आणि तुझी लायकी आहे का चेअरमन व्हायची?
अय तिला माही लायकी ना सगळ्या गावाला माहिती आहे, तुला सोडून फक्त.
हा, अरे तुला शिव्या भाड्यात तुला आहे ना बहीण बहिणी आहेत ना?
नीट बोल, शब्द नीट वापर.
तुला ऐकतोय. हा तू सरपंच असली ना गेली चार टाइम.
गेली म्हणजे?
हा गेली म्हणजे
गेली म्हणजे? हा, तुला कळत नाही का? का काय रे बाबा, तू तुझ्या तुझ्या माणसांवर, तुझ्या बायांवरती, तुझ्या पोरींवरती वेळ येणार नाही काही.
तुला तुझ्या घरी घेऊन जाय त्याला, लय तुला पळपळ आहे ना, घेऊन जाय.
मी बघन, हा घेऊन जाईल, घेऊन जाईल. आणि तुझी जागा नाही. कोण म्हणलं रे तू ना पुढे ये.
हा, मग चेअरमनची जागा आहे ती.
कोण म्हणलं सरकारची जागा आहे का ग्रामपंचायतची जागा आहे?
हो, चेअरमनची जागा आहे.
काय दाखव तो 7-12 दाखव, 12च्या दाखव, चल.
हे या पाटल्याच्या नावाने उतारा निघतोय काय? तू कोण विचारणार नाही दाखव नाही दाखीत.
हा तेच म्हणलं, हात तर लाव, घेऊन जाईल, घरात ठेवीन.
हे करून काय करा तुला? तुला लय पळपळ आहे त्यांचा, घरी घेऊन जा. हा तू
तुझ्यासारखी नाही, तुझ्या आईबापाच्या संस्काराचा उद्धार नको करू इथं.
अय ते नको शिकू मला तू.
तेच म्हणलं तुझ्या आईबापा, तेच म्हणलं.
तू काय
चेअरमन, इलेक्शन आलंय जवळ, आपल्याला उभं राहायचंय, जरा सांगतीत
आम्हाला लय मारलं बघा ना.
थोडं सावकाश घ्या.
घ्या ते पैसे सरपंच आहे.
कधी सांगायचं तू मला?
हा मग थांब जरा हळू जरा.
बघितलं काय मुग्गे?
हा चला. हा
हा चल, निघ इथून,
चल
हा
निघ इथून, चल
अय तू ही म्हणते म्हणून नाही
हो चेअरमन राहून द्या, चला. अहो तुम्ही उतार मानायचे.
चल चल चल.
जात. हा गरीब आहेत म्हणून तुतोय.
लय पाहिलं तुझ्यासारखे गरीब.
हा तू म्हणून नाही जात.
अरे तू माझ्याकडे यायचं ना, इथं विचारायचं कुणाला?
अहो अहो ताई, आम्हाला काहीच माहित नव्हतं हो.
आता इथं बिंदास राहा.
लय उपकार झाले तुमचे.
आता आहे ना, आता बिंदास राहा, कोणी काय म्हणणार नाही.
आम्ही म्हणलो हो जाते म्हणून.
मी तर गावातच राहते, कुणाला जरी विचारलं रुपाली ताई कुठं राहतात, बिंदास यायचं. हा हा, तुम्हाला काही काय लागलं खायचं प्यायचं पैशाचं माझ्याकडे या.
लय उपकार झाले हो तुमचे, लय उपकार झाले.
हा लागलं का?
पण आम्हाला आता आम्हाला नाही ना काय करायचं आता.
ते माणसं पाठवून देते दवाखान्यात जाऊन या.
नाही नाही नाही, आम्ही जातो या 2-3 दिवसात निघून जातो.
आमचे सून दवाखान्यात ॲडमिट डिलिव्हरीला आले म्हणून आम्ही इथं थांबलो.
नाही नाही, राहा राहा. बरं बरं, मी तिकडं पण चक्कर मारून येते, तुम्ही काळजी घ्या. जा, घ्या घ्या घ्या, जाऊ दे, रडू नका, जा.
मारलं हो आम्हाला लय त्या माणसाने.
तुम्ही ना काळजी घ्या. आणि काही वाटलं आमचे पोरं पाठवते मी तुमच्याकडे. हा, काही लागलं तर सांगा त्यांना. आता कोण नाही येणार तुमच्याकडे, त्याची लायकी नाही, त्याची जागा नाही, ग्रामपंचायतची जागा.
लय उपकार.
हा, परत जर तो आला ना त्याला असं उघडा करून हाणीन मी. चला येऊ का?
हा.
हा.
लय उपकार झाले ताई तुमचे. देवासारखे धावून आले रे, नाहीतर आज काय झालं असतं आपलं. मारलं दना दना मारलं रे.
जाऊ दे, लोकांना माणुसकीच नाही आहे.
तर ताईचे भलाव बिचारे आली देवासारखी. चल.
कुणीही काही करतो ताळा मिळच नाही, कुणी काही करतो ताळा मिळच नाही. असं गाव रांगड साऱ्याला घाई, असं गाव रांगड साऱ्याला घाई.